शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस प्रमोद हुसमाडे. आज आपण कापूस पिकाला तिसरी फवारणी कोणती घ्यायची या संदर्भात हा व्हिडिओ या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी जुलै महिना या ठिकाणी संपत आलेला आहे आणि ऑगस्ट महिना या ठिकाणी सुरुवात होत आहे. तर या ऑगस्ट महिन्यात या ठिकाणी पांढऱ्या माशीचा आणि काहीशा प्रमाणात या ठिकाणी बोंडअळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी पडत असतो किंवा होत असतो. तर त्या संदर्भात नेमकी कुठलं बेस्ट कॉम्बिनेशन घ्यायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. तर कॉम्बिनेशन देताना या ठिकाणी मी दोन प्रकार या ठिकाणी कॉम्बिनेशन सांगणार आहे. पहिलं कॉम्बिनेशन मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या या ठिकाणी कपाशीची अतिरिक्त वाढ झालेली आहे त्यांच्यासाठी पहिलं कॉम्बिनेशन असेल आणि दुसरं कॉम्बिनेशन असं असेल की ज्या शेतकऱ्यांची या ठिकाणी वाढ कमी आहे किंवा उंची या ठिकाणी कमी आहे त्यांच्यासाठी येतात. आता पहिलं कॉम्बिनेशन मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या या ठिकाणी कपाशीची अतिरिक्त वाढ झाली आहे त्यांच्यासाठी पहिलं कॉम्बिनेशन आपण बघूयात. तर त्यात या ठिकाणी आपल्याला हरकुलस घ्यायचा आहे, त्यानंतर क्युरॅक्रॉन घ्यायचा आहे, कॉन्टॅक्ट घ्यायचा आहे आणि डोंगल हे वाढ नियंत्रक या ठिकाणी घ्यायचं आहे. तर हरकुलसमध्ये या ठिकाणी पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे याचं या ठिकाणी नियंत्रण होणार आहे. या हरकुलसचं प्रमाण आहे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. दुसरं आपल्याला गॅस पॉयझन या ठिकाणी घ्यायचं आहे क्युरॅक्रॉन, आणि या गॅस पॉयझनमुळे या ठिकाणी बोंडअळीचा या ठिकाणी प्रादुर्भाव या ठिकाणी कमी होऊ शकतो. याचं प्रमाण आहे एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी. त्यानंतर कॉन्टाप हे बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. कॉन्टापचं प्रमाण आहे दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आणि वाढ नियंत्रणासाठी आपल्याला डोंगल नावाच्या या ठिकाणी औषध वापरायचं आहे. या डोंगल चं प्रमाण आहे या ठिकाणी तीस मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीची अतिरिक्त वाढ झाली आहे त्यांनी ही फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची कपाशीची वाढ या ठिकाणी कमी आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी मी दुसरं कॉम्बिनेशन सांगत आहे. कॉम्बिनेशन मध्ये बदल फक्त आपण या ठिकाणी टॉनिकचा करत आहोत. पहिल्या फवारणी फवारणीमध्ये आपण या ठिकाणी वाढ नियंत्रक या ठिकाणी वापरलेलं होतं आणि ज्यांची वाढ या ठिकाणी कमी झाली आहे त्यासाठी आपण पोषक या ठिकाणी वापरण्यात आहे. सेम कॉम्बिनेशन या ठिकाणी घ्यायचं आहे, फक्त डोंगल हे औषध काढून या ठिकाणी आपल्याला पॉलिविन नावाच्या ठिकाणी औषध वापरायचं आहे. या पॉलिविनचं प्रमाण आहे दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी. अशा प्रकारे जर तुम्हाला हे कॉम्बिनेशन जर आवडलं तर नक्की फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.